त्या वीस गावातील शेतकऱ्यांचे भाग्य उजारले. प्रकल्पासाठी अडीचशे कोटी रुपये मंजूर. पुढील दोन वर्षात बंदिस्त पाटचारीद्वारे शेतीला मिळणार पाणी. महायुती सरकार प्रस्थापित झाल्यानंतर नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहेत. या अधिवेशनात पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. त्यात वरखेडे लोंढे प्रकल्पाच्या कामासाठी तब्बल अडीचशे कोटी रुपयांची भरघोस अशी तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नांना अभूतपूर्व यश आले आहे. तत्पूर्वी मंजूर निधीमुळे त्या वीस गावांना बंदिस्त पाटचारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीला पुढील दोन वर्षात पाणी मिळणार आहे. दरम्यान शपथविधीला पंधरा दिवस होत नाहीत, अशात तालुक्याच्या विकासासाठी भरघोस निधी मंजूर झाल्याने तालुक्यातून आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे आभार मानण्यात येत आहे.